पैतालिस एक्कावन एकावन पंचावन्न सत्तावन अठ्ठावन्न अठवन साठ एकसष्ट सदुसष्ट सोला अडसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर पंचाहत्तर शहात्तर ऐंशी पंच्याऐंशी सोळाशे ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव नव्याण्णव सतराशे सतरा एक दोन पाच सतरा पाच सतरा पाच सतराशे पाच रुपया सतराशे पाच रुपया एकावन एकावन्न कोणी

बारा अठ्ठावीस एकोणतीस बारा एक्केचाळीस पंचाळीस बारतीस पंचावन्न बारा छप्पन पंचाहत्तर शहात्तर ऐंशी बारा पंचवीस सव्वीस एकतीस पस्तीस छत्तीस पंचेचाळीस तेरा एकावन्न

पंधराश सतरा एक पाच रुपया पंधरा सतरा पचिस तीस पैतीस चाळीस अठराश अठरा एक पाच अठरा दहा पंधरा अठरा पंधरा सोळा सतरा अठरा एकतीस पच्वीस अठरा

एक्केचाळीस सतरा अठरा एक्केचाळीस एक्कावन्न एक्केचाळीस बावन्न एक्केचाळीस पंच्याहत्तर शहात्तर एक्केचाळीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव ब्याण्णव ब्यालीसशे रुपया ब्यालीसशे एक रुपया पाच रुपया दस रुपया ब्यालीसशे एक्कावन्न बावन बलीस बावन त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन अठ्ठावन एकोणसाठ बयालिस साठ एकसठ बलीस बासठ बयालीस त्रेसठ चौसष्ट बयालीस त्रेलिस रुपया त्रेलिस एक रुपया दो रुपया दो तीन रुपया तीन चार त्रेलिस गारा रुपया बारा रुपया तेरा चौदा त्रेलीस चौदा त्रेलिस पंधरा त्रेलीस सोळा त्रेलीस सोळा एक सोळा दो त्रेलीस सो सोळा तीन सोयाबीन आबोना सरकारी मंडी सोयाबीन त्रेलीस सोळा रुपये आबोना सरकारी मंडी पंधरा पंच्याहत्तर पंधरा ऐंशी एक्क्याऐंशी पंधरा ब्याऐंशी पंच्याऐंशी पंधरा पंच्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव पंच्याण्णव पंधरा सोळाशे रुपया सोळाशे एक रुपया sola-soi rupiah, empat rupiah, Sola gara, sola bara, Sola pandra, sola, sola sola, sola belas, sola belas, sola belas, sola sawis, sola sola pastis, sola

पचीस छबीस सतरा एक एतीस सत ब बस पस्तीस सतरा एचाळीस बेचाळीस सतरा पंचेचाळीस शेचाळीस सतरा एक्कावन सतरा एक्कावन एक एक्कावनो सतराशे एक्कावन तीन सो रुपया चौदा सो चौदा पचास चौदा पंचावन चौदा साठ चौदा सत्तर पंचहत्तर चौदा ऐंशी एक्काऐंशी पंधरा सो रुपया पंधरा सौ एक रुपया पंधरा पाच छे पंधरा सो सात सात एक सात दो पंधरा सौ सात रुपया तीन बहुच सतरा पंधरा सतरा एकवीस सतरा पच्चीस सतरा एकतीस सतरा एक्कावन्न सतरा पंचावन्न सतरा साठ सतरा एकसठ सतरा पैसठ एकाहत्तर सतरा पंच्याहत्तर सतरा ऐंशी सतरा ऐंशी अठराशे रुपया अठराशे पाच अठरा ग्यारा अठरा बारा अठरा पंधरा अठरा वीस अठरा पच्चीस अठरा पच्चीस अठरा छब्बीस अठरा तीस अठरा तीस एकतीस पस्तीस अठरा पस्तीस अठरा पस्तीस एक पस्तीस दो तीन आपणा सरकारी मंडी अठराशो पस्तीस रुपये